सध्या महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला घेऊन जा सरकारच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे युवक प्रदेश सचिव ॲडव्होकेट रिजवान भाई शेख यांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलेलं आहे आणि ते स्वतः आपल्यासोबत आहेत. हा भैया, काय सांगणार आहेत? आज आपण आंदोलन केलेलं आहे, या खोके सरकारने महाराष्ट्रातला जो उद्योग आहे तो गुजरातला नेऊ पाहत आहे, काय काय प्रतिक्रिया आहे?
संपूर्ण राज्यामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय महबूबभाई शेख यांच्या नेतृत्वाखाली आज संपूर्ण राज्यामध्ये जी महाराष्ट्राचे उद्योग हे मिंदे सरकार गुजरातला मोठेले उद्योग, मोठ्याल्या कंपन्या ही घेऊन चालले आहेत, त्याचा निषेध म्हणून आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आज तीव्र निषेध करत आहात. आणि गेले अनेक दिवस या महाराष्ट्रातील या महाराष्ट्रातल्या तरुणांना जी उद्योग व्यवसायामध्ये ह्या सरकारने गेल्या पाच वर्षामध्ये महाराष्ट्र नवीन उद्योग आणायचे तर सोडून द्या, पण ही जी आपल्या इथले जी उद्योग होते, महाराष्ट्रातले मोठ्याल्या कंपन्या होते, जिथले इथं महाराष्ट्रातला मूळ आपला मराठी तरुण ज्याला इथं रोजगार उपलब्ध होणार होता, ही उद्योग आपण हे सरकार केंद्र सरकारला खुश करण्यासाठी महाराष्ट्रातल्या बाहेर गुजरातला घेऊन ही उद्योग घेऊन जात आहेत. त्यामुळं राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आज जे आंदोलन करण्यात आलेलं आहे, येणाऱ्या काळामध्ये देखील हे आंदोलन अजून तीव्र प्र पद्धतीने करण्यात येईल आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये देखील हा महाराष्ट्राचा तरुण, ज्या तरुणाने गेल्या पाच वर्षामध्ये ह्या सरकारला निवडून आणण्यासाठी जी कसरत केलेली आहे, जी तरुणांनी ह्या ह्या खोके सरकार मिंदे सरकारच्या भूळथापाला बळी पडून ह्या तरुणांनी मतं देऊन ह्या सरकारला सत्तेत आणलं आणि ह्या सरकारने पूर्ण या तरुणांची निराशा केलेली आहे, असं एकंदरीत या परिस्थितीनुसार दिसत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये देखील हा मराठी तरुण, ह्या महाराष्ट्राचा तरुण हे नक्कीच या महायुतीच्या सरकारला खाली खेचल्याशिवाय राहणार नाही, याच निमित्ताने आम्हाला हेच सांगायचं.
हा भैया, आता आपली युवक सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि मग प्रदेशाध्यक्ष महबूब भाई शेख यांनी आपली नियुक्ती केलेली आहे. कशा पद्धतीने आपण नऊ तरुणांना एकत्र घेऊन कशा पद्धतीने तालुक्यामध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने आपल्या पक्षाची ताकद दाखवणार?
गेल्या मी पंधरा वर्षापासून पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि पक्षाचं एकनिष्ठ काम मी केलेलं आहे आणि ह्याच्याच एक फळ म्हणून आदरणीय महबूबभाई शेख आणि पक्षाचे जी ज्येष्ठ सर्व आदरणीय प्रांत अध्यक्ष जयंत पाटील साहेब, संसद रत्न खासदार सुप्रियाताई सुळे, व बीडचे खा आपले खासदार बजरंग बाप्पा सोनवणे या आणि महबूबभाई शेख यांनी माझ्यावर जी जबाबदारी टाकली ही नक्कीच येणाऱ्या काळामध्ये मी संपूर्ण युवकांची एक मोठी फळी निर्माण करून आष्टी मतदारसंघ असो, बीड जिल्हा असो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी पक्षांनी जिथं मला काम करण्याची संधी दिली ती मी नक्कीच पक्षासाठी, पक्षाचे ध्येय धोरणं हे मी तरुणासाठी ही नक्कीच मी काम करणार आहे. आणि येणारा काळ हे पक्ष हे सत्तेत येईल आणि तरुण जस जी ह्या पक्षाकडं जितक्या जास्त प्रमाणात तरुण अट्रॅक्शन होईल या पद्धतीने मी काम करणार आहे.
अ, निश्चितच हे होते ॲडव्होकेट रिजवान भाई शेख यांनी आता सांगितलेलं आहे की महाराष्ट्रातील जो उद्योग हे खोके सरकार गुजरातला घेऊन जात आहे त्यांच्या विरोधात आज आ- त्यांनी अ, आंदोलन केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या सरकारने हा या विषयावर अम, दखल नाही घेतली तर येणाऱ्या काळामध्ये उग्र आंदोलन छेडण्यात येईल असंच या ठिकाणी त्यांनी इशारा दिलेला. कॅमेरामन अमोल घोडकेसह संदीप जाधव, Zunj Marathi news, Ashti Beed.